नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. श्रावण शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला नागांची पूजा केली जाते. भगवान शिव यांचे आभूषण नाग यांची या दिवशी पूजा केली जाते, त्याला नागपंचमी म्हणतात. नागांची पूजा करून आध्यात्मिक शक्ती, सिद्धी तसेच धनप्राप्ती होते. कुंडलीमध्ये जर राहू व केतू यांची स्थिती चांगली नसेल, तसेच सापांची स्वप्न जर आपल्याला येत असतील किंवा कालसर्प दोष जर असेल तर या दिवशी विशेष पूजा करावी. राहू व केतू यांच्यामध्ये जेव्हा 7 ग्रह येतात तेव्हा कालसर्प दोष बनतो. कुंडलीतील 12 भावानुसार 12 कालसर्प दोष बनतात व हे 12 कालसर्प दोष 12 सापांच्या नावावरून ठेवलेले आहेत. हिंदू धर्मात सापांना पौराणिक काळापासून देवतांच्या रूपात पूजलं जातं, म्हणून नागपंचमीच्या दिवशी सापांची पूजेचं महत्त्व आहे. विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे, शेष नागाला हजारो फण असतात, ज्याच्यावर पूर्ण पृथ्वीचा भार आहे व भगवान विष्णू यांचं शेष नागावर क्षीर समुद्रात विश्राम करतात. तसेच श्रीकृष्ण जन्माच्या वेळी नागदेवताच्या साहाय्याने वासुदेवाने यमुना पार करून वृंदावन पोचले होते. तसेच समुद्र मंथनाच्या वेळी देवतांच्या मदतीसाठी वासुकी साप मदतीसाठी पुढे आले होते. या आपल्या पौराणिक परंपरा आहेत, ज्यात साप नेहमी देवतांची, माणसांची मदतीला आलेले आहेत. तसेच जर आपण सायंटिफिक रिझन बघितलं तर पावसाळ्यात जेव्हा सापांच्या बिळामध्ये पाणी भरतं त्यावेळी साप बाहेर येतात. त्यांना मारलं जाऊ नये, त्यांना व्यवस्थित ठेवावं यासाठी हा सण साजरा केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी आपल्याला भगवान शिव यांची पूजा करायची आहे. त्यांना दुधाने अभिषेक करायचा आहे, बेलपत्र फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर भगवान शिव यांचं आभूषण नाग यांची पूजा करायची आहे. कालसर्प दोषासाठी आपल्याला चांदीचा नागनागिनीची एक जोडी तयार करून घ्यायची आहे व त्यानंतर त्याला पाण्यात प्रवाहित करायचं आहे. <clears throat> त्यानंतर आपल्याला अशा मंदिरात जायचं आहे जिथे शिवलिंगवरती नाग नाही आहे आणि त्या मंदिरात नागांची प्रतिमा विधिवत पूजा करून प्रस्थापित करायची आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.